पुण्यात वाहतूक कोंडी आणि वाहतुकीचे नियम भंग करणारे वाहन चालक हा सध्या चर्चेचा मुद्दा ठरत आहे. सिग्नल तोडणे, ट्रिपल सीट, नो एंट्रीतून वाहन चालवणे, रॅश ड्रायव्हिंग, मोबाईलवर बोलत गाडी चालवणे, दारू पिऊन वाहन चालवणे अशा प्रकारांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई होत असली तरी दंड भरून अनेक चालक सुटका करून घेत आहेत. याच पार्श्वभूमीवर Pune शहर वाहतूक पोलिसांनी नागरिकांच्या सहभागातून नियमभंगाला आळा घालण्यासाठी एक वेगळी योजना सुरू केली आहे. पी टी पी या अधिकृत मोबाईल ॲपद्वारे नागरिकांना वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनांचे फोटो किंवा व्हिडिओ अपलोड करता येणार आहेत. महिनाभरात सर्वाधिक तक्रारी नोंदवणाऱ्या नागरिकाला पन्नास हजार रुपयांचे पहिले बक्षीस दिले जाणार आहे. याविषयी पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
Pune शहर वाहतूक शाखेमार्फत आम्ही नुकतेच Pune traffic police P T P नावाचं एक अँड्रॉइड त्याचप्रमाणे स्मार्टफोनसाठीचं ॲप लॉन्च केलेलं आहे. या ॲपच्या माध्यमातून सामान्य नागरिकांना ट्रॅफिक पोलिसांचे अधिकार देण्यात आलेले आहेत. यामध्ये एकूण तेरा प्रकारचे व्हायोलेशन्स जे केवळ फोटोवरून दिसू शकतील असे रिपोर्ट करण्याची संधी आणि रिपोर्ट करण्याचा प्लॅटफॉर्म आपण तयार करून दिलेला आहे. यामध्ये आणखीनही काही सुविधा आहेत. रस्त्यावरचे पडलेले खड्डे असतील, रस्त्यावर असलेलं बिनधनी किंवा बेवारस वाहन असेल अथवा आपल्या परिसरामध्ये असणारे जे काही झाड पडलं असेल, काही इन्सिडेंट झाला असेल, काही ॲक्सिडेंट झाला असेल तर तो आपण यावर रिपोर्ट करू शकतो. आपली काही तक्रार असेल तर तीही आपण यावर रेज करू शकतो. अशा प्रकारचे हे ॲप आपण लॉन्च केलेलं आहे आणि डिसेंबर महिन्यापासून पी पी सी आर या सामाजिक संस्थेमार्फत त्यांच्या सामाजिक सुरक्षा फंडातून आणि Pune शहर वाहतूक पोलिसांच्या संयुक्त विद्यमानं आपण या ॲपवर महिन्यामध्ये सर्वाधिक ट्रॅफिक व्हायोलेशन्स जे कोणी रिपोर्ट करतील अशा नागरिकांकरता उत्तेजनार्थ एक प्रमोशनल अशी बक्षीस योजना जाहीर केलेली आहे. याप्रमाणे प्रथम बक्षीस आहे एका महिन्यामध्ये सर्वाधिक केसेस जो कोणी रिपोर्ट करेल त्याला प्रथम बक्षीस रुपये रक्कम पन्नास हजार रुपये, द्वितीय बक्षीस पंचवीस हजार रुपये, तृतीय बक्षीस वीस हजार रुपये, चौथं बक्षीस आहे ते पंधरा हजार रुपयाचं आणि पाचवं बक्षीस पाच हजार रुपयाचं असं पुढील सहा महिन्याकरता डिसेंबर महिन्यापासून जाहीर केलेलं आहे. डिसेंबर महिन्याचे बक्षीस आपण दिलेले आहेत. आता थोड्या दोन चार दिवसामध्ये आम्ही जानेवारी महिन्यातलेही नंबर काढून त्यांनाही बक्षीस देणार आहोत. माझं आपल्या माध्यमातून सर्व पुणेकरांना आवाहन आहे, विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांनी हे ॲप डाउनलोड करून घ्या आणि जास्तीत जास्त व्हायोलेशन्स, ट्रॅफिक व्हायोलेशन्स ते यावर रिपोर्ट करा. आपलं Pune शहर सुरळीत आणि सुरक्षित ठेवण्याकरता वाहतूक पोलिसांना सहकार्य करा. धन्यवाद. जो कुणी यामध्ये ट्रॅफिक व्हायोलेशन रिपोर्ट करेल अशा कुणाही व्यक्तीचं नाव मला सुद्धा समजत नाही.
त्यामुळे त्याच्या नावाच्या गोपनीयतेबाबत पूर्ण खात्री असणार आहे. अनलेस अँड अंटील तुम्हाला फोटो काढताना जर कोणी पाहिलं असेल तरच फक्त आपलं नाव कोणाला कळू शकतं, अन्यथा पूर्ण गोपनीयता राहणार आहे.
ट्रिपल सीट, फुटपाथवर parking, fancy number plate, rash driving, वाहन चालवताना मोबाईलचा वापर अशा प्रकाराला पुणेकर आळा घालू शकतात. त्यासाठी पी टी पी हे ॲप डाउनलोड करून पुरावा म्हणून फोटो अपलोड करू शकतात. येणाऱ्या प्रत्येक तक्रारीची सखोल पडताळणी केली जाते आणि त्यानंतरच नियमभंग करणाऱ्या वाहनांवर कारवाई केली जाते. विशेष म्हणजे माहिती देणाऱ्या व्यक्तीची ओळखही पूर्णपणे गोपनीय ठेवली जाते. ही योजना पुढील सहा महिन्यांसाठी राबवण्यात येणार आहे. नागरिकांच्या सहभागातून शिस्तबद्ध आणि सुरक्षित वाहतूक व्यवस्था निर्माण करण्याचा हा प्रयत्न असल्याचं पोलिसांकडून सांगितलं जात आहे. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.